नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एम सी सीकडनं दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सेशनमध्ये पहिल्या राऊंडच्या दरम्यान जवळजवळ टप्प्याटप्प्याने एक्सटेन्शन त्या ठिकाणी मिळत गेलेले होते. साधारण एकूण आठ एक्सटेन्शन पहिल्या टप्प्यामध्ये मिळालेले होते आणि फायनली तो राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झालेला होता. हे एक्सटेन्शन मिळत असताना त्या ठिकाणी अनेक रिझन्स त्या ठिकाणी एम सी सीकडनं मिळालेले होते. जे काय असेल त्या ठिकाणी तो राऊंड संपला आणि त्यानंतर त्या त्या राज्याचे जे येतं राऊंड त्या ठिकाणी सुरू झालेले होते. त्या पद्धतीनं महाराष्ट्राचा पहिला राऊंडसुद्धा पूर्ण झालेला होता. आता एम सी सीच्या दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने जे काय शेड्यूल होतं त्यानुसार चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी संपलेली होती आणि बारा तारखेला म्हणजे काल हा राऊंड जाहीर होणं अपेक्षित होतं, परंतु परत एकदा एम सी सीकडनं नवीन एक्सटेन्शन त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आता नवीन जे शेड्यूल आलेलं आहे त्या शेड्यूलनुसार स्टेटचे सुद्धा शेड्यूल जे आहे ते त्या ठिकाणी एक्सटेंड झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सगळ्यात पहिले आपण हे बघूया, एम सी सीकडनं जे नवीन वेळापत्रक आलेलं आहे ते नेमकं काय आहे आणि त्यानंतर ऑल इंडिया वर्सेस स्टेटचं जे शेड्यूल आहे त्यामध्ये काय बदल झाले आहेत, या दोन्ही गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जे आपल्याकडं जे शेड्यूल उपलब्ध आहे त्यामध्ये नेमका काय विषय आहे, तर पंधरा सप्टेंबरपर्यंत आता नव्यानं जे काय वाढ झालेली आहे, एक्सटेन्शन जे मिळालेलं आहे, तर त्यानुसार पंधरा सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. रजिस्ट्रेशन प्रक्रिया चौदा सप्टेंबर दुपारी बारापर्यंत असणार आहे. म्हणजे आता जर एखाद्याला ऑल इंडियात भाग घ्यायचा आहे, डीम युनिव्हर्सिटीसाठी जायचं आहे किंवा गव्हर्नमेंट कोटामध्ये आपली ॲप्लिकेशन्स करायचे असतील, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी बारा वाजेपर्यंत उद्या रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध आहे. म्हणजे चौदा तारखेला दुपारी बारापर्यंत. पेमेंट फॅसिलिटी ही दुपारी, आता हे नेमकं डेटचं म्हणजे काही चुकलेलं असू शकेल की नाही बघावं लागेल, two A M of fifteen September, म्हणजे जेव्हा रात्री बारानंतर पंधरा तारीख सुरू होईल तर दोन वाजेपर्यंतचा जो टाईम आहे तो पेमेंट फॅसिलिटीसाठी उपलब्ध आहे. आणि पंधरा सप्टेंबरला सकाळी आठपर्यंत चॉईस लॉकिंगची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर एकदा तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, लगेचच आपण पेमेंट करतो नॉर्मली आणि लगेचच चॉईस फिलिंग करतो. त्यामुळं चॉईस लॉकिंग आणि पेमेंट फॅसिलिटी हे नंतर जरी वेळ असले तर ते आपण थोडंसं दुर्लक्षित करू. पहिला पार्ट आहे की आत्ता आपल्याला रजिस्ट्रेशन सुविधा उपलब्ध आहे उद्या बारापर्यंत, परंतु जेव्हाही आपण रजिस्ट्रेशन प्रक्रियेला सुरुवात करतो, रजिस्ट्रेशन, पेमेंट आणि चॉईस फिलिंग सलग करतो, त्यामुळं अशा पद्धतीनंच आपणही पुढे जावं. आता यामध्ये जे काय रिझल्ट पब्लिश होणार आहे, जो की बारा तारखेला होणार होता, त्याची जी नव्यानं आलेली डेट आहे ती आता सतरा सप्टेंबर आहे, परंतु सोळा सप्टेंबरला प्रोव्हिजनल रिझल्ट हा अनाऊन्स होऊ शकतो, त्याची अलॉटमेंट येऊ शकते. आता या दुसऱ्या राऊंडमध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं तर त्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंगसाठी अठरा सप्टेंबरपासून पंचवीस सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. म्हणजे बऱ्यापैकी आठवड्याभराचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो जे सेकंड राऊंडमध्ये आहेत किंवा ज्यांना सेकंड राऊंडमध्ये जायचं आहे अशा मुलांसाठी ही अतिशय चांगली गोष्ट आहे की त्यांना आता चॉईस फिलिंग केलेली असेल तर ओके, पण फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवलं होतं तर आता पेमेंट फॅसिलिटी करून चॉईस फिलिंग ते करू शकतात. किंवा ऑलरेडी चॉईस फिलिंग केलेली आहे, चॉईस लॉक झालेली नाही आहेत, तर जे नव्यानं कॉलेज येऊ घातलेले होते जसं की ई एस आय सीचे कॉलेजेस ते आले असतील तर एकदा लॉग इन करून चेक करता येणं पॉसिबल आहे. आले असतील तर ते ॲड करणं पॉसिबल आहे. जसं की आता शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे अगदी बारा तारखेला अगदी सायंकाळी के एल ई बेळगावचं कॉलेज चॉईस फिलिंगमध्ये ॲड झालेलं होतं. जे आमच्याकडे एनरोल विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही ॲड केलेलं, परंतु त्या संदर्भात फारसं काही कुठं नोटिफिकेशन नव्हतं, गाईडलाईन नव्हत्या. ज्यांना कळलं त्यांनी कदाचित भरलं असेल, ज्यांना कळलं नाही त्यांनी भरलं नसेल, पण त्यांना पण ही चॉईस फिलिंगची सुविधा आता त्या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सो एम सी सीकडनं दुसऱ्या राऊंडच्या वेळापत्रकामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं जे ऑल इंडिया वर्सेस स्टेटचं शेड्यूल असतात त्याच्यामध्ये सुद्धा आता बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता स्टेट काउन्सिलिंगचं जे शेड्यूल आहे, जे पूर्वीची डेट मला वाटतं दहा सप्टेंबरपासून सुरू होणार होतं, त्यामध्ये आता पंधरा सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरच्या दरम्यान हे शेड्यूल कंडक्ट केलं जावं अशा पद्धतीची सूचना त्या ठिकाणी ए ए I triple आपलं एम सी सीच्या वतीने जे ऑल इंडिया वर्सेस स्टेटचं शेड्यूल जाहीर झालेलं आहे त्यामध्ये दिलेलं आहे. खरं म्हणजे आता याला जेव्हा सतरा तारखेला हा रिझल्ट पब्लिश होईल एम सी सीच्या वतीनं, त्यानंतरची ही खरं म्हणजे तर डेट पाहिजे, म्हणजे ज्यांना ऑल इंडियात मिळालं ते ऑल इंडियात जातील आणि स्टेटमध्ये ते पार्टिसिपेट करणार नाही, जेणेकरून स्टेटचा कट ऑफ जास्त हायर साईडला वाढणार नाही असं खरं तर अपेक्षित होतं. परंतु ठीक आहे, नेमकं महाराष्ट्र सी टी सेल काय शेड्यूल देईल त्याच्यानुसारच आपल्याला पुढच्या गोष्टीवर बोलता येईल. परंतु असं आपण गृहीत धरूया की महाराष्ट्र सी टी सेलच्या वतीनं जी काय M B B S B D एचा दुसरा राऊंड आहे तो पंधरा तारखेनंतर सुरू होईल आणि एम सी सीकडनं जो आहे तो जो ऑलरेडी सुरू असलेला जो राऊंड होता तो एक्सटेंड झालेला होता, जो की चौदा तारखेला दुपारपर्यंत त्यासाठी रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध आहे, चॉईस फिलिंग सायंकाळपर्यंत करण्याची सुविधा आहे. तर ज्यांना ऑल इंडियात जायचं आहे त्यांच्यासाठी एक चांगला चांगली सुविधा, चांगली सुवर्णसंधी म्हणूया आपण, ती उपलब्ध आहे. त्याचा ज्यांना ज्यांना आवश्यक आहे त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. आणि जे या स्टेट कोट्याच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना अजून किमान दोन ते तीन दिवस महाराष्ट्र सी टी सेलच्या शेड्यूलसाठी वेट करावं लागेल. जसंही ते शेड्यूल येईल तुम्हाला मी शेअर करेल. तुर्तास डीम युनिव्हर्सिटीचा जो राऊंड आहे किंवा ऑल इंडियाचा जो राऊंड आहे तो सतरा तारखेला पब्लिश होऊन पुढच्या फर्दर पंचवीस तारखेपर्यंत, अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत विद्यार्थ्याला ॲडमिशनसाठी जाता येईल. एक महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या ठिकाणी आपण देत आहोत. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.